आजकाल शेती म्हटलं की तोट्याचा धंदा असा दृष्टिकोन समाजात तयार झाला आहे. त्यामुळे या आधुनिक जगात सध्या तरुण शेतीपासून दूर होताना दिसतोय. पण या शेतीला जर आधुनिकतेची जोड दिली तर शेतीसारखा फायदेशीर व्यवसाय नाही. Khed तालुक्यातील वडगाव पाटोळे गावात एका तरुणानं हे खरं करून दाखवलंय. Anthurium या परदेशी फुलांची शेती फुलवून या तरुण शेतकऱ्यानं जगापुढं एक आदर्श ठेवला आहे. अगदी छोट्या स्वरूपात सुरू केलेल्या त्याच्या या शेतीला आता मोठा भर आलाय. Khed टाइम्सच्या आजच्या यशोगाथा या विशेष भागात आपण वडगाव पाटोळेमध्ये असलेल्या या आधुनिक शेतीला भेट देणार आहोत. चला तर मग. शेती म्हटलं की माती, माती, मातीचं परीक्षण, मातीचं सर्वेक्षण, जमिनीचा पोत अशा सगळ्या गोष्टी पाहिल्या जातात. मग शेतकऱ्याला त्यासाठी प्रयोगशाळेत काही वेळेला हेलपाटे मारावे लागतात. ह्या सगळ्या बाबी आपण बारकाईनं पाहिल्या तर तुम्ही असा कधी विचार केलाय का मातीशिवाय शेती? तर होय, हे खरं आहे. Khed तालुक्यातील Sudhir Pokharkar या तरुण शेतकऱ्यानं मातीशिवाय शेती केलेली आहे. त्यांच्या शेतीमध्ये माती वापरली गेलेली नाही. गांडूळ खत असेल किंवा वेगवेगळे प्रयोग करून एक किफायतशीर शेती त्यांनी तयार केलेली आहे. आपल्या सोबत आहेत युवा शेतकरी Sudhir Pokharkar. नमस्कार, तुमचं Khed Times मध्ये स्वागत.
नमस्ते.
मातीशिवाय शेती ही कन्सेप्ट कशी रुजली?
काय आलं, मातीविना शेती हे करायचं कारण माझी जमीन त्या टाईप होते, इथं सॉईल अजिबात नव्हते.
हा हा
तर मग मी विचार केला की बाबा ह्या सॉईललेस जागेत आपण काय करू शकतो, त्याच्यातनं मला ही संकल्पना सुचली.
हा, बरं. नाही नाही, खरं तर Anthurium हे फुल Thailand, Netherland ह्या कंट्रीमध्ये खरं तर हे फुलतं, बहरतं, तिथलं वातावरण त्यांना पोषक राहतं. पण खरं तर भारतात म्हणजे Maharashtra त, आणि तुम्ही तर Maharashtra तला पहिला शेतकरी आहात की ज्यांनी अँथोरियमची फुलशेती बहरली आहे आणि ती ही आपल्या Khed तालुक्यात. तर ही एक संकल्पना कशी रुजली तुमच्या मनात, हा विषय कसा आला?
हा नाही, काय होतं सगळे आत्ता जास्त करून Anthurium हे पॉली हाऊसमध्ये केलं जातं भारतामध्ये.
हा हा
तर माझ्या डोक्यात आलं की बाबा माझ्याकडे बजेट नसल्यामुळे मी ठरवलं बाबा लो कॉस्टमध्ये काय करू शकतो, थोडा हिली एरिया असल्यामुळे, आणि मी त्याला त्या टाईपमध्ये क्लायमेट तयार केलं नेट हाऊसमध्ये, आणि आज तुमच्या समोर असा प्रोजेक्ट दिसतोय.
हा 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 हा. साधारण किती क्षेत्र आहे तुम्ही ते?
साधारणतः माझा आता 100 गुंठ्यामध्ये आहे. 100, हा 100 प्लस.
क्षेत्र आहे साधारण. म्हणजे नाही, ही अँथोरियमची फुलशेती तुमच्या डोक्यात कशी आली किंवा तुमचं मग फॅमिली बॅकग्राऊंड आहे का, कसं आहे?
हा मग नाही नाही, फॅमिली बॅकग्राऊंड वडीलोपार्जित शेती हा व्यवसायच मेन होता आमचा.
हा हा
तर आमच्या वडिलांना दूध व्यवसायाची आवड होती, दूध त्यांचा ऍक्सिडेंट झाल्यानंतर पुढं मग ते Khed मध्ये हॉटेल व्यवसाय चालू केला त्यांनी.
हा.
ही जागा होती आपली, जागा घेतल्यानंतर जागा डेव्हलप केली.
हा.
त्या जागेत मग Anthurium निवडला आम्ही.
हा. हा.
Anthurium मध्ये काय आलं, बाकीचे जे रेग्युलर गुलाब, कार्नेशियन, जरबेरा यासारखी फुलं सर्वच करतात.
हा. हा. हा.
त्याला पण मार्केट चांगलं आहे, ते पण फुल चांगलं आहे, पण एक मार्केटमध्ये नवीन काहीतरी असावा.
हा. हा.
आपल्या इथं Thailand, Netherland एक्सपोर्ट करतात फुलं, ती सेल करतात.
हा.
मग आपलंच पीक आपल्याला बाहेर न घेण्यापेक्षा आपलंच पीक आपल्याला तयार होतं. ह्या संकल्पनेतनं मी Anthurium आणलं.
नाही, Anthurium आलं तर मग तुम्ही त्या दृष्टीने शिक्षण घेतलं असेल.
हा, माझा 10वी नंतर Agriculture डिप्लोमा झाला. मग प्रोफेशनल शेतकरी शेतीच निवडलं मी पुढं.
हा हा.
हॉटेल व्यवसायात पण होतो. हॉटेल व्यवसायानंतर शेती हाच माझा फुल टाइम बिझनेस झालेला आहे.
मग शेती तर आता अँथोरियमची शेती आहे. साधारण आपण ह्या ज्या शेती फुलशेतीमध्ये आहोत, ह्या Anthurium मध्ये किती दिवसांची रोप आहेत, हे कसं काय आणि त्याचं उत्पन्न कसं मिळतं, त्या किफायतशीर शेती कशी केली करता तुम्ही काय?
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा, नाही, आता कसं काय होतं, आपली प्रोडक्शन कॉस्ट कमी आली तर आपल्याला शेती परवडेल.
हा. हा.
म्हणजे शेतीचा खर्च कमी करायचा म्हणजे काय करायचं, तर प्रोडक्शन कॉस्ट कमी करायची.
हा. हा.
हा, हे फुल जर 3 रुपयाची कॉस्टिंग आहे आणि याचं सेल जर 15 रुपये असेल तर 12% म्हणजे 12 रुपये बॅलन्स राहतात एका फ्लॉवर मागे, एका फ्लॉवर मागे.
हा. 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 एका फ्लॉवर.
या हिशोबातनं मग ही संकल्पना आली. फुलाची लाईफ 15 ते 20 दिवस आहे. झाडावरती आपण 20 दिवस फुल ठेवू शकतो.
हा.
झाडाचे लीफ पण सेल करू शकतो. झाडाची पानं पण सेल होतात, पानं पण विक्री होतात.
म्हणजे पानं पण विक्री होते ती कशी?
ती खालनं हार्वेस्टिंग करायची.
हा.
क्रिसमस ट्री, क्रिसमसच्या वेळेस, गणपतीच्या वेळेस डेकोरेशनला जे करतात कमानी वगैरे, त्यामध्ये हे अँथोरियमचे लीफ वापरतात.
हा. हा हा.
आणि काय होतं, मेट्रो सिटीमध्ये याची डिमांड जास्त आहे. ग्रामीण भागात आता हे प्लास्टिक फ्लॉवरमुळे थोडं मागणी कमी आहे, पण ते प्लास्टिकचे काय आता लोकांना पण कळालेले आहे.
हा हा. नाही नाही, आता प्लास्टिकचा विषय निघाला.
हम्म.
खरं तर तुमच्यासारख्या मी प्रयोगशील शेतकऱ्याला असं म्हणजे मातीमध्ये शिवाय शेती केली आहे आणि त्यातूनही जर प्लास्टिकची फुलं बाजारात येत असेल तर त्याचा कसा फटका बसतो?
हम्म. हम्म. नाही नाही नाही, काय होतं, प्लास्टिकची फुलं कन्सेप्ट हा मेट्रो सिटीमध्ये प्लास्टिक जास्त यूज करत नाही.
हा. हा.
आपल्या ग्रामीण भागामध्ये प्लास्टिकचं प्रमाण जास्त आहे माझ्या तरी माहितीनुसार.
हा हा.
आपल्या इथे जेवढे आजूबाजूला कार्यालय होतात ते वन टाइम इन्व्हेस्टमेंट म्हणून डेकोरेशन पाहतात.
हा. हा.
तसं सिटीमधले वन टाइम इन्व्हेस्टमेंट म्हणून डेकोरेशन नाही पाहत, ते फक्त एक इव्हेंट पुरतं डेकोरेशन करतात, नेक्स्ट इव्हेंटला वेगळं डेकोरेशन असतं.
हा. हा.
आपल्या इथे एका इव्हेंटला तेच सगळ्या इव्हेंटला डेकोरेशन यूज करतात, तोच तोच पण असतो.
तोच तोचपणा हा हा तर राहतो त्या.
तसं मेट्रो किंवा सिटीमध्ये चेंज पाहिजे म्हणून ते डेकोरेशनलाही वापरतात.
हा हा. नाही, आता कसं झालं म्हणजे तरुण म्हणजे एज्युकेटेड लोक झाली की मुलं नोकरीकडे धावतात.
हम्म हम्म हम्म. बरोबर बरोबर बरोबर.
शेतीकडे खरं तर शेती ही शेती करणं म्हणजे एक खड्ड्यात पडण्यासारखं लोक म्हणतात.
हा, शेत खड्ड्यात पडण्याचं खरंय खरंय खरंय. शेत हा, ते तो खराच विषय आहे.
तुमचं याच्याकडे काय मत आहे?
कारण काय होतं, आपल्या इथं शेती परवडत नाही.
हा.
दुधाला रेट पहा तुम्ही आता काय आहे.
हा.
म्हणजे कुठल्याच याच्यात शेती फायद्यात नाही चाललेली.
हा. हा.
मग आपण त्याला पर्याय काय शोधू शकतो?
हा.
तर म्हणून एक फ्लोरिकल्चर ह्या मोठे विषय फ्लोरिकल्चरमध्ये गेल्यानंतर ना आम्ही समजा गुलाब केला आपण, तर गुलाबपासून बाय प्रोडक्ट तयार करणे, गुलकंद तयार करा किंवा सेंट तयार करणे, या टाईपमध्ये तुम्ही करू शकता.
हा. हम्म. हा. हा. हा.
म्हणजे शेतीमध्ये जी पारंपरिक शेती करत आलो ना आपण ती तोट्यात आहे, पण ही जी आधुनिक याच्यात शेती केली ना ती नुकसानीची नाहीच जाऊ शकत.
हा. हा. हा.
आज पॉलीहाऊस सारखा कन्सेप्ट असेल, लेअर फार्मिंग आलेले आहे, त्यामध्ये वेगवेगळे आलेले आहे.
हा.
आणि पुढचं भविष्य ते शेतीच आहे.
हा.
आज माणूस सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपतपर्यंत शेतीशिवाय पर्यायच नाही.
हा.
जेवण जेवण जेवतो आपण त्यामध्ये पण, म्हणजे शेती हा मेनच बिझनेस पाहिजे, पण आपल्या इथं त्याच्याकडे दुर्लक्ष असल्यामुळे थोडं बॅक पडलेलं आहे मला असं तरी वाटतं.
खरं तर शेतकरी पॉलीहाऊसच्या दृष्टीनं पाहतात त्या शेतीकडे.
हम्म.
पॉलीहाऊस शेती आपल्याकडे खरं तर प्रचलित आहे, त्याकडे लोकांचा कल आहे, तरुण पिढी सुद्धा त्याकडे जाते.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यात शासनाकडे मिळणारी सबसिडी असेल, हा सगळा त्याकडे जाण्याचा तरुणांचा ओघ आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
तुम्ही हे नेट फुलशेती केली, हे कसं?
हा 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 मी नेट हाऊसमध्ये काय आलं, माझं बजेट नव्हतं आणि सबसिडीसाठी काय आलं, मी प्लांट ज्यावेळेस आणायचे होते, आमचे मित्र आहेत मोरे सर म्हणून तळेगावचे, तर त्यांचा माझा बसल्यानंतर विषय आला, तर ते बोलले की तुला जर प्लांट हवे असतील तर देऊ शकतो मी.
हा. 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 हा.
तर मग मी ठरवलं बाबा जर सबसिडीसाठी अर्ज केला तर माझ्याकडे दिवस नव्हते, कारण त्यांचे प्लांट येत होते.
हा. हा.
तर प्लांट आल्यानंतर ना जागा तर होती माझ्याकडं, तर मग मी काय केलं, आपलं सर मोरे सरांशी आमची चर्चा आली, चर्चानंतर सरांनी सांगितलं की बाबा तू पॉली हाऊसमध्ये कर किंवा नेट हाऊसमध्ये कर.
हा. हम्म. हा.
तर कर्नाटक, केरळ ह्या साईडला बऱ्यापैकी नेट हाऊसमध्ये पण केलेले आहेत हे प्रोजेक्ट, ते सक्सेस झालेले आहेत.
हा. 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 हा.
या हिशोबाने मी म्हटलं मग चला Maharashtra त आपण नेट हाऊसमध्येच करून पाहू, रिस्क घेऊ.
हा.
त्यासाठी मी एक पहिलं छोटं 10 गुंठ्यात केलं. 10 गुंठ्यासाठी मी साधारणतः 7-1 हजार मदर प्लांट आणले त्यांच्याकडनं.
हा.
मग माझे शूट पुढे मी वाढवत गेलो.
मग ते खरं ते प्लांट तुम्ही Thailand हून मागवावे लागतात ना?
हा, त्यांनी मागवले, त्यांनी मदर प्लांट, हा त्यांनी पहिले प्लांट आणले होते, त्यांच्याकडनं मी घेतले मदर प्लांट, आणि त्याच्यातनं मी आतापर्यंत 35 ते 36 हजार पर्यंत माझे स्वतःचे प्लांट झाले.
त्यांनी त्यांच्या मदतीनं आपल्याला. हा. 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 मग आता म्हणजे त्या सुरुवातीचं जे आणले त्यानंतर आपण स्वतः निर्माण केले.
सुरुवातीला मी त्यांना माझ्या मते 55-50 रुपयाला एक प्लांट घेतलं होतं 4 वर्षापूर्वी.
हा. हा. हा.
आता ते आता प्लांट तर भेटतच नाहीये, बऱ्याचशा प्रमाणात शॉर्टेज आहे.
हा. हा.
आणि जे माझे मदर प्लांट आहे मी तेच पुढे एरिया वाढवत गेलो माझा. मी
हा, मग आपण आपलीच आपणच रोप निर्माण करत गेलो.
आपण आपलेच घरचेच
मग ही सगळी शेती आपण भरली ती स्वतः निर्माण केलेली आहे.
स्वतःच्याच प्लांट पासून मल्टिप्लाय करत गेलो आपण.
मग ही कसं प्रत्येक वेळी शेती पारंपरिक करतात, म्हणजे तरुण उतरतात, उत्साहानं करतात, परंतु पारंपरिक शेतीमुळं खरं तर फटका बसतो आणि त्यानंतर पुन्हा तरुणांची हिंमत होत नाही ही शेती करायची.
हम्म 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 फटका बस. हम्म हम्म हम्म.
मग तुम्ही फुलशेती करता, ही किफायतशीर कशी करता?
नाही, काय होतं, पारंपरिक पद्धतीत काय होतं, ज्यावेळेस एक वन टाइम सगळा माल एका ठिकाणी जातो, तर त्यावेळेस समजा आता सोयाबीनचीच परिस्थिती पाहतो मी.
हा हा हा
3 वर्षापूर्वी प्रोडक्शन कमी असायचं सोयाबीनचं, 90 रुपयापर्यंत रेट गेलेला सोयाबीनचा.
हा हा हा
आणि आता परिस्थिती अशी आली की 40 आणि 35 रुपयावरती सोयाबीन आलेले.
हा
मग अशा वेळेस शेतकऱ्याकडे काहीच नाही राहत ना.
हा
जर तुमची कॉस्ट 30 रुपये आणि तुम्ही 35 रुपयाला विकता किंवा 30 रुपयाला विकता, म्हणजे हमालीच केल्यासारखे, बिना मोबदला हमाली करतात.
हा हा. मग तुम्ही तुम्हाला हा
मग याच्यामध्ये काय होतं, या कन्सेप्टमध्ये काय होतं, कमीत कमी मार्केटची आपल्याला ज्यावेळेस तेजी आहे मार्केटमध्ये त्यावेळेस आपण प्रोडक्शन वाढून माल सेल करू शकतो.
हा
ज्यावेळेस मंदी आहे त्यावेळेस आपली कॉस्ट आपण कमी करू शकतो.
हा हा. मग ते आपल्या हातात आहे.
ते आपल्या हातात आलं, मार्केट स्टेबिलिटी आपल्या हातात आहे.
हा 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 हा
हे एका पिकाच्या बाबतीत झालं, अँथोरियमच्या बाबतीत झालं. तर झाडावरतीच फुल राहू शकतं, हार्वेस्टिंग करायचे नाही, आपण माल स्टोरेज करून ठेवायचा. त्यासाठी आता तळेगावला माझे एक मित्र आहेत, त्यांचं कोल्ड स्टोरेज आहे.
हा हा हा
इथं तिगडे म्हणून माझे मित्र आहेत, त्यांचं पण कोल्ड स्टोरेज रूम आहे. विलास कोईनकर आहे, त्यांचं पण कोल्ड स्टोरेज आहे. मग मी काय करतो, कधी कधी माझ्याकडे ॲक्सेस जास्त माल असेल त्यावेळेस मी तो पॅकेजिंगमध्ये ठेवून देतो कोल्ड स्टोरेजमध्ये आपल्याकडे.
हा. आपल्याकडे जास्त माल झाला.
हा, आणि कोल्ड स्टोरेज हा पर्याय आहे की याला जर एक्स्ट्रा माल असेल, रेट नसेल, असं तर होत नाहीये, पण ज्यावेळेस रेट नसेल किंवा आपल्याला जास्त रेटची अपेक्षा असेल त्यावेळेस आपण स्टोरेज करून माल ठेवू शकतो.
हा हा. हम्म हम्म. हा. मग आता तुम्ही ह्या फुलशेतीकडे वळालात, याची बाजारपेठ कशी काय?
याची बाजारपेठ आता बॉम्बेमध्ये, पुण्यामध्ये, गुजरात, आता इंदोरमध्ये, दिल्लीमध्ये.
हा हा
आता आपल्या इथनं तर ऑल ओव्हर भारतात माल जाऊ शकतो.
हा. आपला कुठे जातो?
आपला आता मुंबईला जातो, पुण्यामध्ये जातोय.
हा हा
पुण्यामधले व्यापारी आहेत, ते आपल्याकडनं माल घेतात, ते पुढे इंदोर, दिल्लीला पाठवतात.
हा हा.
म्हणजे याच्यात चेन पद्धत आहे, कारण प्रोडक्शनवाला माणूस मार्केटिंग नाही पाहू शकत.
ओके. आपली आपली सिस्टीम आहे कशी?
हा, आपली सिस्टीम म्हणजे कसं आहे, आता हे खुल्या बाजारातच माल जातो, खुल्या बाजारातच जातो.
खुल्या बाजारात माल जातो. हा
तिथंच पण ग्रेडिंग होतं मालाचं, म्हणजे पॉलिहाऊसचा जो माल जातो त्याचा वेगळा एरिया आहे आणि जो ओपनचा झेंडू वगैरे जातो त्याचा वेगळा एरिया आहे.
हा हा. साधारण एका फुलाला काय अँथोरियमच्या?
आता साधारणतः अँथोरियमला एका फुलाला मार्केटवर आहे साधारणतः डाऊन रेट 10 रुपयाच्या कमी नसतोच.
हा हा. हम्म.
आता आपण हे समोर फुल पाहतोय ना, ते एक आता याची मोठ्या प्रमाणात मागणी आहे मोठ्या फुलाची याला.
हा हा. ह्याला हा, हे उच्च दर्जाचं म्हणजे सर्वोत्तम, याला चांगला भाव.
हे सर्वोत्तम याला चांगलं.
किती भाव चांगला तरी?
आता हायेस्ट रेट मला 35 रुपयापर्यंत भेटलेला आहे एका फुलाला, आणि आता डाऊन 10 रुपयापर्यंत भेटलेला आहे याला.
एका फुला? हा हा. ह्याला डाऊन म्हणजे 35 रुपयापासून 10 रुपयापर्यंत त्याचा दर.
याला 10 रुपयापर्यंत.
म्हणजे 10 रुपये रेट मिळाला तर आपल्याला परवडतं?
आपली कॉस्टच याची 4 रुपये.
हा, ओके. म्हणजे 35 रुपये झाले तर मग ते सगळे आपले फायदा आहे.
हा हा, पण काय होतं, 4 रुपये जरी असली कॉस्ट, पण त्याला आपल्याला वर्षभर सांभाळावं लागतं.
हा
एका वर्षात एका झाडाला 5 ते 7 फ्लॉवर येतात.
हा.
5 ते 7.
7.
साधारण एका झाडाचा विचार केला तर एका झाडाला किती खर्च असतो आणि त्याचं मिळणारे 5 फुलं देतं, मग त्या एका झाडाचा खर्च?
आता हा तिथं मग आता तिथं शेतकरी विषय आला, बरोबर?
हा हा.
काय होतं, आता आपण एक प्लांट घेतला, हा सपोज छोटा प्लांट येतो, आता हा मोठा आलेला, आता हे 3.5 वर्षाचे प्लांट झालेत.
हा. छोटा, हा. हा. हा.
आता याला 3.5 वर्षाचे झाले आणि त्याला शूट येतात पहा.
हा.
आता हे शूट आलेले आहेत ना, हे कलेक्ट केलेत आपण.
हा. ओके ओके हा.
त्याचे मदर प्लांट वाढवले, मदर प्लांट वाढवले आणि तिथनं मग सुरुवात झाली प्लांटला.
हा. प्लांटला सुरुवात झाली. मग ते एक झाड आपल्याला दुसरं रोपही तयार करून देतं, त्याच्यामुळं ते पुढे पुढे जाऊन ते एक अनेक रोपं मिळत गेल्यामुळे आपल्याला ते फायदेशीर ठरतं.
हा, रोपही तयार करून आणि ते फायद्यात गेलं.
हा.
आणि काय आलं, आपण आपली कॉस्ट कमी केली म्हणजे काय केलं, आता इथं जे कौलं वापरले आणि टोटल वीट बांधकाम लागत होतं.
हम्म. हा हा. म्हणजे हे हा इतर लोक हा हा.
इथं इथं स्क्वेअर करतात अख्खा टोटल विटांचा स्क्वेअर करतात.
हा स्क्वेअर आपण कौलांचा केलाय.
हा, आपण काय केलं, कौलाचं केलेलं आहे.
हा हा.
कौलामुळे काय आलं, आता हे मी जुन्या कौलं घेतली 1 रुपयाला एक, 1 रुपयाच्या कौलमध्ये हे किती एरिया कव्हर करते, एरियानुसार पाहिलं तर एका विटाचा खर्च 15 रुपये आणि एका कौलाचा खर्च 1 रुपये आहे.
हा हा. हा. 15 रुपये आणि एका हा हा हा.
हे आपण हे स्क्रॅप पासून तयार केलेले,
बरोबर.
स्क्रॅप पासून तयार केलेले. आणि हे चाकणला एक व्हेजिटेबल मॉल होता, मॉलमध्ये नारळाचे त्यांचे पॅकेजिंग करून बॉम्बेला पाठवायचे ते.
हा. हा.
माळुंग्यामध्ये मॉल होता, त्या मॉलचा आपण स्क्रॅप घ्यायचो, वेस्टेज, Agriculture वेस्टेज.
हा. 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 म्हणजे आपण माती जी वापरत नाही ते मातीशिवाय शेती कशी झाली ते त्यातून त्यात कसं नारळाचे आपण काय हा.
हा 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 हा, कशी आली ते? हा, तर माळुंग्यामध्ये मॉल होता, मॉलमधनं आपण स्क्रॅप असायचं त्यांचा, म्हणजे Agriculture.
हम्म. हा. हा.
तर मग त्यांचं जे Agriculture वेस्ट ते घ्यायचो आपण, तिथं आल्यानंतर ना आपल्याकडे मशीन आहे, मशीनमध्ये टाकायचो, ते ग्राइंड करायचो आणि त्याचाच लेअर यात टाकत गेलो.
हा. हा. हा.
नारळ नारळ प्लस ते
हा, म्हणजे या फुलांना आपण इतर कुजलेला पालापाचोळा, नारळाच्या कवट्या अजून
त्याला कुजलेला पाला 5 वेळा लागतो. कवट्या, नारळाच्या कवट्या लागतात, भुसा, ज्याच्यात ड्रेनेज चांगले, जे पाणी घट्ट पकडतं आणि सोडतं पण, हा, त्या टाईपमध्ये याला मीडिया लागतो.
हा. हा. सोडतं पण. हा.
म्हणजे याला सॉइललेस जरी असेल तरी पण याला पाणी निचरा होणाराच मीडिया लागतो, मीडिया लागतो.
म्हणजे इथं हा मीडियाला बरोबर. ही माती नाही, याच्यामध्ये नारळाच्या कवट्या, पालापाचोळा, भुसा आणि अजून एवढ्यावरच शेती, एवढ्यावरच.
भुसा, भुसा बस ह्या एवढ्यावरतीच त्याला मातीचा याचा काही संबंध येत नाही. आणि रूट खाली मातीला लागू नये म्हणून आपण खाली कॉन्क्रीटचं आच्छादन केलेलं आहे याच्या खाली.
याच्या खाली कॉन्क्रीटचं आणि त्यानंतर मग कवट्या, भुसा, पालापाचोळा ठेवलाय आणि त्याच्यावर हा प्लांट, ही रोप आहेत.
त्यानंतर कवट्या टाकल्या, भुसा ते ठेवलेलं. हा, आणि ऍक्च्युली काय होतं, 1 वर्षानंतर ना याचं प्रोडक्शन चालू होतं, 1 वर्षानंतर
हा. एक वर्षानंतर. मग एक वर्षापर्यंत आपल्याला ती हा हा मग
ते सांभाळावं लागतं. मग याच्यात काय, मग तुम्हाला वेळेवर पाणी देणे, फर्टिगेशन पण याला ग्रॅम मध्ये लागतं, ओव्हरडोजिंग लागत नाही.
हा. हम्म हम्म. हम्म.
म्हणजे आपण जे बॅग आणतो, 50 किलोची बॅग आणायची आणि ते त्या मेथडने याला फर्टिगेशन नाही.
हा. हा. हा.
याला किती, याला एट अ टाइम 300 रुपयाचं खत लागतं.
म्हणजे मंथली विचार केला तर 1000 रुपयापर्यंत लागतं एका प्लांटला, म्हणजे एरियाला, एरिया
पूर्ण. हा, एका प्लांट एका एरियाला पूर्ण. हे आपलं साधारण हे किती
हे साधारणतः माझं हे 28 गुंठे
28 गुंठ्याला 1000 रुपयाचं खत लागतं.
खत लागतं. ते वॉटर सोलेबल झालं.
हा
आणि मग स्प्रेचा खर्च आला. स्प्रेचा खर्च पण याला कमी आहे.
हा
ते आता आपल्या मॉनिटरिंगवर डिपेंड आहे.
हा
जर तुम्ही रेग्युलर तुमच्या फार्मवरती येणं जाणं असेल, थोडी थोडी कीड आलेली आहे लक्षात आलं तर मग तुम्ही त्याच्यावर प्रिकॉशन बेसवर चालू शकता.
हा हा हा
नीम तेल वापरा.
हा.
तर माझ्याकडे नीम ऑइल जास्त करून मी नीम ऑइलचा यूज करतो.
नाही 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 बाबा, तुम्ही किडीचा पण विषय काढला. शेती म्हणलं की औषध फवारणीचा डोस दिला जातो शेतकऱ्यांकडून.
हा तो बरोबर. हा,
याच्या आजाराचं, ह्या शेतीच्या आजाराचं कसं तुम्ही निगा करता?
मी काय केलेलं आहे तसं माझ्या पिकाला आहे ना कमी प्रमाणातच खत लागतं.
हा हा
साधारणतः ग्रॅममध्येच फर्टिगेशन देतो आम्ही.
हा.
आणि जे ऑर्गॅनिक बेस द्यायचं म्हटलं तर आपण गांडूळ पाणी, गांडूळ खत ह्या टाईपमध्ये कन्सेप्टमध्ये.
नाही नाही, आतापर्यंत आपण म्हणजे गांडूळ खत ऐकलेले. गांडूळ पाणी काय प्रकार आहे?
गांडूळ पाणी म्हणजे जे गांडूळ विष्ठा सोडतात, गांडुळांच्या विष्ठेपासून जे पाणी निघतं किंवा त्यांचे जे वर्मी वॉश म्हणतात, म्हणजे ते जे मुवमेंट करतात, मुवमेंट करताना त्यांच्या त्वचेतनं एक पातळसा स्राव पसरलेला असतो, तो वॉश आउट करून घ्यायचा आपण, तो कलेक्ट करायचा.
हा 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 हा. बर बर.
त्यासाठी आपण एक यंत्र बनवलेलं आहे, ते पाहू.
हा हा, ते काय पाहूया आपण.
हे गांडूळ पाणी काढण्यासाठी यंत्र आहे.
हा,
यामध्ये काय केलेलं आहे, आपण वाळूचा लेअर दिलेला आहे हातपर्यंत. वाळू, खडी, बारीक खडी, थोडी बारीक खडी आणि बारीक वाळू असा हाफ लेअर दिलेला आहे.
इथपर्यंत वाळू चालली आहे. हा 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 हा
या लेअरमध्ये काय केलेलं आहे, आपण थोड्याशा प्रमाणात शेणखत टाकलेलं आहे, थोड्याशा 1 इंची शेणखताचा लेअर.
हा. बर. शेणखताचा लेअर. हा,
त्याच्यानंतर ना आपले जे वेस्टेज कळ्या वगैरे निघतात, पानं वगैरे आपलेच, ते आम्ही बारीक कुट्टी करून घेतो, त्याचा एक लेअर दिलेला आहे.
मग आपलेच. बर. हा
त्याच्यानंतर ना परत थोडंसं शेण, परत कळ्या वगैरे जे वेस्टेज निघतं आपलं शेतीतलं वेस्टेज, ते वेस्टेज टाकायचं, इथपर्यंत भरून घ्यायचं.
हा. वेस्टेज. हा हा. मग
त्याच्यानंतर ना जे आपण गांडुळे सोडायची, आयसो पटियाना म्हणून जाते, ती गांडुळाची जाते, ती सोडलेली आहे.
गांडुळाची जात. हा हा.
ती सोडल्यानंतर ना यातनं पाणी पडतं,
हे पाणी काय म्हणजे आपलं रेग्युलर साधं पाणी.
रेग्युलर साधं पाणी आहे, त्याच्यातनं एक टिप टिप पाणी यामध्ये पडतं, याच्यामध्ये पडतं.
हा हा, ह्याच्यात पडतं. हा,
आणि यामध्ये काय होतं, गांडुळांचे सर्क्युलेशन होत असते याच्यात, त्यांची मुवमेंट यामध्ये चालू होते.
मुवमेंट इथं होते. हा
वरनं टिप टिप पाणी पडलं का ते पाणी या बघा यामध्ये कलेक्ट करते, साचतं.
हा, इथनं साचतं.
आणि तेच पाणी आपण स्प्रेमधनं सोडू शकतो. त्यातनं आपलं संजीवक आहे, एक्स्ट्रा जे बुस्टर डोस वगैरे देतो ना आपण, त्याच्यापेक्षा हे बेस्ट आहे,
हा, म्हणजे आपण बुस्टर डोस आपणच निर्माण करतो.
जे आपणच निर्माण करतो. यामध्ये आपला जो एक्स्ट्रा खर्च होतो ना तो म्हणजे आपली प्रोडक्शन कॉस्ट ऍक्च्युअली कमी होते याच्यामुळे,
हा, म्हणजे खत असेल, औषध, त्यामुळे आपल्या निर्मिती असल्यामुळे.
कमी झाडाला ग्रीनरी, हे ज्यावेळेस स्प्रे घेतो ना आपण, झाडांची ऍक्च्युअली ग्रीनरी वाढते.
नाही, मग तुम्ही प्रत्येक वेळेस गांडूळ विकत घेता की मग ते कसं?
नाही नाही नाही, त्याचं उलट पॉप्युलेशन वाढतं याच्यामध्ये.
हा हा, इथंच वाढते का?
त्यानंतर ना इथंच पॉप्युलेशन वाढतं. 1-2 महिन्यानंतर ना आपण काय करतो, यातलं सगळं खत साईडला करतो.
हा,
हा, तर एक दोन लेअर, दोन ड्रम मग याच्यामध्ये काही टाकतो, हे दोन होतं.
दोन ड्रम. हा हा,
प्लस यातलं मुवमेंट जास्त आल्यानंतर मी एक्स्ट्रा गांडूळ खत तयार केलं, अजून केलेलं आहे त्याच्यामध्ये.
अजून केले. हा हा हा
हो का, यामध्ये आपण गांडूळ खत तयार करतो.
हा,
तर यामध्ये काय केलेलं आहे, गांडूळ सोडलेली आहेत.
हम्म,
यामध्ये काय काय ते खत तयार झालेलं आहे, गांडूळ खत.
हा हा
आणि याच्यामध्ये सगळे वेस्टेज आहे. हे चहा पावडर सारखं खत तयार होतं.
हा
म्हणजे हे पण झाडांना टाकू शकतो आपण. आता माझ्या बागेत जेवढे आंब्याची झाडं आहेत, नारळाची झाडं आहेत, त्यांना हेच खत टाकतो.
हा हा, म्हणजे खत निर्मिती पण आपण इथं गांडूळ खत करतो, गांडूळ पाणी निर्माण करू, पाणी औषध स्वरूपात, खत स्वरूपात झाडांना देतो.
खत निर्मिती होते गांडूळ स्वरूपात झाडांना देतो. आता याच्यात लिंबाचा पाला वगैरे सगळे टाकलेले,
हा, मग याच्यात काय काय टाकतो आपण? लिंबाचा म्हणजे सुकलेली पानं खराब.
लिंबाचा पाला टाकतो, कडी सुकलेली पानं टाकतो, ती क्रश करतो आणि यामध्ये टाकतो.
हम्म,
आणि त्यातली एक्सेस जी गांडूळ आहेत ना ती यात टाकतो, म्हणजे प्रजनन वाढतं.
हा हा, तिथे निर्मिती होते, प्रजनन वाढते त्यांचं. हा,
आणि यातलेच काही बेडमध्ये जोडून देतो, यात पण एक्सेस जास्त होतात.
गांडूळ. बर.
यात जे एक्स्ट्रा तयार होतात ना ती घ्यायची बेडमध्ये आपली सोडून द्यायची, म्हणजे ती परत जमिनीत सोडतो आपण त्यांना.
हा
आपण नॅचरली त्यांचं पॉप्युलेशन वाढवतोय.
हा. Sudhir Pokharkar यांनी केलेल्या शेतीमुळे त्यांच्याच नव्हे तर त्या परिसरातील काही महिलांनाही रोजगार मिळाला आहे. शेतीचा विस्तार, उत्पादन आणि कामाचा व्याप वाढल्यामुळे शेतातील कामं, फुले साफ करणे, त्याचं पॅकिंग करणे अशा कामांसाठी त्यांना महिला कामगारांची गरज पडते. त्यामुळे त्यांनी ही आधुनिक शेती त्यांच्यासोबतच अन्य शेतकऱ्यांसाठीही फायदेशीर ठरत आहे. खरं तर फुल शेती शेती म्हटलं की पाण्याचं मॅनेजमेंट खूप खरं तर कसोशीनं शेतकऱ्याला करावं लागतं. तुम्ही तर Anthurium हे परदेशी फुलं फुलवतायत आपल्या शेतीमध्ये, तर पाण्याचं मॅनेजमेंट कसं करता? उन्हाळ्यात असेल किंवा इतर 24 12 महिने कसं?
काय होतं, याला पाणी कमी लागतं, ह्या पिकाला अँथोरियमला पाणी कमी लागतं पण कंटिन्यू लागतं सतत.
हा हा, सतत दिवसभरात
दिवसभरात कसं होतं, ज्यावेळेस टेम्परेचर हाय जातं, ह्युमिडिटी लेस होती, त्यावेळेस काय करतो आपण, फॉगर लावतो.
हा हा हा
फॉगरने काय होतं, धुक्या टाईप तयार होतं क्लायमेट.
हा
आणि याच्यावर नॅचरली आत्ता पावसाचं जे पाणी पडलेलं आहे ना त्यासारखं पाणी पडतं.
हा हा.
त्यासाठी आपण असे फॉगर्स बसवलेत.
अरे हे फॉगर्स आहेत का?
हा, हे फॉगर्स आहेत,
हे वेगळं काय? पण मी स्प्रिंकलर पाहिले तर ते असे चार त्याला हे असतात.
हे वेगळं पण. हा, हे आपण हा कन्सेप्ट आणलेला आहे.
हा हा,
याच्यात काय होतं की कॉस्टिंग कमी केलेलं आहे याचं.
याचं का?
हा हा होममेड आहे.
मग हे ओन मेड आहे का? अरे
हा विषय असा आलेला की नवीन घ्यायला गेलं तर माझ्या मते अबव 100, 100 रुपयापर्यंत भेटतं.
हा, 100 रुपयाला एक वेळ. मग हे आपल्याला किती पर्यंत आले?
आपण हे 15 रुपयात तयार केलेलं आहे.
याला म्हणजे काय कसं?
याला काय केलेलं आहे, आपण स्क्रॅप मधला पाईप घेतलेला आहे.
हा हा, वरचा पाईप पांढरा.
हा, त्याला वेट दिलेलं आहे.
हा हा
वेटने काय होतं, ते खाली तोलून राहतं आणि त्याचं असं फॉगर्स तयार होतं.
हा, बरोबर.
हा, मग त्यामध्ये काय होतं, तुषार तुषार, आणि त्याने काय होतं, त्याला पाणी मिळतं, नॅचरली ह्युमिडिटी सारखं क्लायमेट तयार होतं.
मग ते तुषार जो उडतात. हा,
मग उन्हाळ्यात काय होतं, आपल्याला दुपारी 1-2 वाजता हे शॉवर चालू करावे लागतात.
जसं क्लायमेट चेंज होईल तसं चालू करतो.
मग उन्हाळ्यात दिवसभरात किती पाणी काय?
दिवसभरात 2-3 वेळा भरपूर होतं दिलं तरी. उन्हाळ्यात 2-3 वेळा देऊन टाकतो आपण. आता साधारणतः आपल्या एरियामध्ये मग मीच तेच सांगतो फार्मर, शेतकऱ्यांनी आहे ना आपली कॉस्ट कमी केली पाहिजे.
हा,
आता जर
मग हे उत्पादन खर्च कमी केला पाहिजे, म्हणजे आपलं फायदा वाढेल,
खर्च उत्पादन खर्च कमी केला तर बाजार थोडे कमी बाजारात पण तरला जातो,
तरला जातो आणि म्हणजे फायदा वाढतो.
फायदा वाढतो. हाच विषय याच्यात. कारण आता माझ्या इथं साधारणतः आता तुम्ही 100 रुपयाला एक पडला असता, साधारणतः माझ्या एरियामध्ये माझ्या मते 5,000 बसलेत टोटल एरियात.
हा हा हा, या 28 गुंठ्यात 5,000.
हा हा 28 प्लस खालचं असं म्हणजे टोटल 5,000 बसलेत.
हा हा, टोटल 5,000.
हा, मग ते एक 5,000 एका आपली 20 रुपये जरी कॉस्ट पकडली, चला सगळेच झाले 20 रुपये, 80 रुपये वाचले एका पॉकेट्स मागे.
हा हा,
मग एवढी बचत होते, फायदाच झाला आपला तो.
एवढी आपली तशी बचत म्हणण्यापेक्षा तेवढा फायदाच आहे आपला. हे उत्पन्न जरी बाजारभाव कमी मिळाला तरी आपण ह्या माध्यमातून आपली त्या उत्पन्नच मिळण्यासारखं आहे.
हा हा, उत्पन्नच मिळाल्यासारखं आहे.
अँथोरियमची फुलशेती खरं तर एक तुम्ही एक हटके मार्ग वापरलाय, शेतीचा नवा फंडा वापरलाय, प्रयोगशीलता आणली आहे शेतीमध्ये आणि उत्पन्न खर्च म्हणजे उत्पादन खर्च कमी करून आपला नफा कसा वाढवायचा ह्या दृष्टीनं खरं तर तुम्ही शेतीकडे पाहता.
कमी करून.
त्यामुळे तुम्ही शेतीचा नवा बाजू तुम्ही खरं तर इतर तरुणांसाठी दाखवताय. अँथोरियमची हे फुल पाहिलं आपण तर हे श्रीमंती दर्शवतं.
हम्म हम्म हम्म. हा,
तुम्हाला तुम्हाला काही श्रीमंती आली का?
आता काय होतं, श्रीमंती आली तरी काय होतं, ज्यावेळेस आपण हे फुल पाहतो की, म्हणजे पाहिल्यानंतर जे आपल्याला मनाला जे समाधान वाटतं ना, त्यातच श्रीमंती दडलेली आहे.
हा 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 हा
श्रीमंती म्हणजे काय बाबा की किती पैसे, जर पैशातच श्रीमंती तोलायची म्हटलं तर आली, जर पैशातच तोलायची म्हटलं तर आली.
हा हा हा, ते आली. आणि आहे खरं तर हा गुलाब कसं आपण साधारण कुठेही कार्यक्रमात आपण पाहायला जातो तसं अँथोरियमचं फुल आपण सहजासहजी छोट्या ठिकाणी दिसत नाहीये.
पाच हा दिसत नाही.
ते म्हणजे याला आणि का ग्लॅमर आहे याला मोठं, म्हणजे
हम्म, हम्म, हम्म. काय होतं आता जे आता समजा पंतप्रधानांचा शपथविधीचा कार्यक्रम असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल, आपले आषाढी कार्तिकी वारी असतात, पंढरपूरचं डेकोरेशन असेल, त्या टायमिंगला जास्त यूज करतात.
हा हा हा, किंवा माऊली संत तुकाराम महाराज त्यांच्या पालखी रथ सजवण्यासाठी वापरतात.
संत पालखीच्या वेळेस पण रथ रथ सगळं म्हणजे काय होतं, हे रिअर असल्यामुळं काय होतं, सगळेच जण आता सोनं सोनं हे रिअरच आहे, हिरा हा रिअरच आहे, त्या प्रमाणात हे फुल पण रिअरच आहे.
हा हा हा
सगळ्याच गोष्टी जर प्रत्येक वेळेस वापरल्या तर त्याचं व्हॅल्यू राहणार नाही.
हा, बरोबर.
आपण कसं आता सणसुद्धा असेल तरच गोडधोड करतो घरी जेवणासाठी, तसा गोडधोडचा विषय आला.
हा, तसा हा गोडधोडचा विषय आहे. हा हा,
रेग्युलरच आपण दररोजच पुरणपोळी खाऊ शकत नाही, त्या टाईपमध्ये आपण कंटिन्यू फुलं नाही वापरत.
हम्म हम्म. विषय निघाला म्हणून तुम्ही म्हटले की राष्ट्रपती किंवा पंतप्रधानांचा शपथविधी, मुख्यमंत्र्यांचा, आपलं फुल गेले?
हा, शपथविधीला वापर. नाही गेलेलं आहे, आपलं आपलं फुल गेलेलं आहे.
हा
ज्यावेळेस शिंदे गव्हर्नमेंट आलेलं आत्ता, त्यावेळेस पण आपलं फुल नेलेले, व्यापाऱ्यांनी फोन केले होते.
हा,
माझ्या मते राष्ट्रपती भवनात पण गेलेली आपली फुलं.
तसं काय नाही, जातात. आता गुलाब पण जातं, तसं हे पण जातं, फक्त हे काय जरा डिसेंट दिसतं. ज्यावेळेस आपण कमानीला लावतो वाटतं अरे अरे हा वेगळं आहे, वेगळे.
हा हा वेगळं आहे.
आणि लाईफ चांगली आहे, याची शेल लाईफ चांगली आहे, त्यामुळे वापरतात.
आपल्या सोबत होते प्रयोगशील शेतकरी. मी तर म्हणेल एक प्रयोगशील म्हणण्याबरोबरच ज्यांनी आपल्या उत्पादनाचा खर्च कमी करून तरुणांसाठी एक वेगळा आदर्श निर्माण केला आणि एवढंच नाही तर त्यांनी उत्पादन खर्च कमी करून स्वतःचा फायदा किती वाढला पाहिजे ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी खरं तर तरुणांसाठी आदर्शवत दाखवल्या आहेत. या शेतकऱ्याचं कौतुक करावं तेवढं थोडंच. अशी प्रयोगशील शेतकरी किंवा पारंपरिक शेतीला आपण जर फाटा दिला आणि आधुनिक शेती अंगीकारली तर शेती हा खऱ्या अर्थानं आधुनिक युगात महत्वाचा रोल ठरणार आहे. बुडीत धंदा समजली जाणाऱ्या शेतीला आधुनिकतेची जोड दिली तर ती शेतकऱ्याला कुठच्या कुठं घेऊन जाऊ शकते याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे Sudhir Pokharkar. शेतीबद्दलच्या नकारात्मक दृष्टिकोनाला छेद देत जगासमोर आधुनिक शेतीचा नवा आदर्श ठेवणाऱ्या या तरुणाला, त्याच्या यशोगाथेला Khed टाइम्सचा सलाम.